नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि जे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये अव्याहतपणे चालत आहेत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवाराला माझ्याकडून साष्टांग दंडवत प्रणाम. आणि मी तुम्हा माझ्या दर्शक मायबापांचं सगळ्यांचं मनापासून तर मनापर्यंत स्वागत करतो आमच्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संत विचार. या चॅनलवरती आम्ही संतांचे विचार प्रदर्शित करतो. तसेच त्याचप्रमाणे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची जी काही माहिती आणि जो काही अनुभव आहे त्या अनुभवाप्रमाणे नवीन जाणाऱ्या परिक्रमावासियांसाठी आम्ही एक छोटंसं मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. याच्या व्यतिरिक्त अजून संत विचार माहिती आम्ही देत असतो. याच्यावरती जर तुम्हा सगळ्या आपले जे पाहणारे आमचे दिग्दर्शक असतील, प्रेक्षक असतील, जर तुम्हाला सगळ्यांना जर आमचा व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, जेणेकरून जी मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची जी काही नवीन नवीन माहिती आहे ती आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचावी अशी ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलवरती संत विचारांचा एकदम सुंदरपणे आनंद उपभोगा आणि मा नर्मदा मैयाची परिक्रमाचीही माहिती एकदम आनंदामध्ये मिळवा आणि एकदम सोप्या पद्धतीनं, सोप्या साधारण पद्धतीनं आम्ही आपल्याला माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाचा आजचा जो विषय आहे की मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये खर्च किती येतो असतो, किती पैसे सोबत लागतात, याचा व्हिडिओ मी आपल्यासमोर बनवत आहे आणि त्याचं उत्तर मी आपल्यासमोर देत आहे. जसा मी अनुभव घेतलेला आहे त्याच अनुभवाच्या कसोटीवरती मी आपल्या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा एक या ठिकाणी प्रयत्न करतो.
तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही किती किलोमीटरची आहे, किती किलोमीटरची असल्यानंतर त्या किती किलोमीटरमध्ये तुम्ही चालता किती आणि तुम्ही चालल्यानंतर तुमचा खर्च होतो किती याच्यावरती डिपेंड आहे तुमचा परिक्रमेचा खर्च किती होतो. साधारणपणे महाराज परिक्रमेचा जर खर्चाचा विचार केला मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये तर तुम्हाला स्वतःच्या खर्चाचे स्वतःच्या पद्धतीने जर तुम्ही परिक्रमा करू गेलात तर तुम्हाला एक लाख रुपये सुद्धा देखील कमी पडू शकतात. महाराज मग हे कसं बोलताय तुम्ही उलट? साधारणपणे मी सांगतो तुम्हाला, पण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये फक्त आणि फक्त तुम्ही ज्यावेळेस मनामध्ये इच्छा कराल आणि घरून कुठल्याही स्थानावरून तुम्ही जा, महाराष्ट्रातील कुठलंही गाव असू द्या, महाराष्ट्रातील नव्हे तर विश्वातील कुठल्याही गावातून तुम्ही फक्त मनामध्ये इच्छा बाळगा की आम्हाला मा नर्मदा मैयाची परिक्रमा करायची, एवढी फक्त मनामध्ये इच्छा ठेवा. शेवटी निश्चयाचे बळ तुका म्हणे तेचे फळ. आपले संत तुकोबाराय सुद्धा हे सांगतात की ज्याच्या मनामध्ये निश्चय असेल, निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे तेचे फळ. ज्याच्याकडे निश्चय असेल, एकदम निश्चय पक्का असेल ना, तर त्याला फळप्राप्ती ही निश्चितच भेटत असते, त्याच्यामध्ये शंका घेण्याचं काहीही कारण नाही. मग जर मनामध्ये तुमच्या परिक्रमा करण्याची इच्छा असेल आणि तुमच्याकडे एक रुपयाही नसेल तरीही तुम्ही फक्त मा नर्मदा मैयाला एक विनंती जरी केली तरी मा नर्मदा मैया तुमची परिक्रमा एक रुपयाही न लागता पूर्ण करून घेऊ शकते, घेऊ घेऊन घेते. घडलेला अनुभव मी सांगतो तुम्हाला. एक आमच्या महाराष्ट्रातील शिर्डीजवळील राहत्या गावामध्ये राहता जो राहता आहे ना, बाबळेश्वर राहता, त्या गावातील एक व्यक्ती माझी परिक्रमा पाचव्या महिन्यामध्ये साधारणपणे पाच पाच दोन हजार चोवीसला माझी परिक्रमा मी पूर्ण केली होती. पूर्ण केल्यानंतर मी संत श्री गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये सायंकाळच्या वेळेला म्हणजे साधारणपणे या वेळेला मी आश्रमामध्ये प्रवेश केला आणि आश्रमामध्ये प्रवेश केल्यानंतर मी तुम्हाला काय सांगतो, परिक्रमा करत असताना तुम्हाला एकही रुपयाची गरज पडत नाही. त्याचा एक घडलेला अनुभव मी आपल्यासमोर शेअर करत आहे, आपल्यासमोर सांगत आहे. तर ते व्यक्ती मी आल्यानंतर त्यांनी माझ्याजवळ आल्यानंतर मला मला असं वाटलं की ते या मंदिराचे कर्मचारी आहेत, इथं सेवक आहेत, म्हणून मी त्यांना विचारलं की मी या ठिकाणी आसन लावू शकतो का? तर त्यांनी सांगितलं, महाराज मीही तुमचा सारखाच एक परिक्रमावासी आहे, म्हणजे मला पण नवीन परिक्रमा सुरू करायची आहे.
त्यामुळे तुम्ही आसन लावू शकता, मला काही अडचण नाही. मग मी माझी बॅग वगैरे जे काही असेल ते आसन मी त्या ठिकाणी लावल्यानंतर त्यांची एक मनामध्ये उत्सुकता झाली आणि परिक्रमेबद्दल ते माझ्याशी बोलू लागले. बोलत असल्यानंतर त्यांनी सांगितलं की महाराज परिक्रमेमध्ये कसं काय हो, मी पहिल्यांदा मध्ये पहिल्यांदा मनामध्ये आलं आणि मी पहिल्यांदा परिक्रमेला आलेलो आहे, पण माझी मी आत्तापर्यंत दोन ते तीन चक्रा मारल्या पण माझी परिक्रमा काय झालेली नाहीये, पण मला परिक्रमा करण्याची इच्छा आहे. असं म्हटल्यानंतर त्यांनी मला सांगितलं थोडीशी परिक्रमेबद्दल मला माहिती द्या, मी आत्ता परिक्रमा उचलण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांना मी सांगितलं की सध्या आत्ता परिक्रमा उचलू नका, कारण का तर गृहस्थी माणसांच्या मागे घर असतं, घर गृहस्थी करत असताना माणसाला साधारणपणे चातुर्मास करणं शक्य होत नाही. संन्यासी जनांचा चातुर्मास असेल, आपल्या वारकरी संप्रदायातील ब्रह्मचारी संत असतील ज्यांनी संन्यास ग्रहण केलाय ते चार महिने चातुर्मास करू शकतात, पण आत्ताच्या घडीला अक्षय तृतीयाच्या दिवशी, ज्याला अखेजी म्हणतात, अक्षय तृतीयाच्या दिवशी जी विमलेश्वरवरून मिठी तलाईला जाणारी जी नावडी असते ना, ते नावडी बंद केली जाते. त्यामुळे त्यामुळे मनुष्य पलीकडे मिठी तलाईला जाऊ शकत नाही, म्हणून चातुर्मास तुम्हाला अलीकडे करावं लागेल. म्हणून तुम्ही आता परिक्रमा उचलू नका, मी असं त्यांना सल्ला दिला. तर त्यांनी मला सांगितलं महाराज मी ज्यावेळेस घरून आलो ना त्यावेळेस माझ्या मनामध्ये सारखा एक प्रश्न हा खेळत होता की मी परिक्रमेला मला जायचंय, ओंकारेश्वरपर्यंत तर मी कसाही जाऊ शकतो, पण मला तिथं गेल्यानंतर परिक्रमेसाठी काय साहित्य पाहिजे आणि किती खर्च येतो याची मला काहीही कल्पना नाही, तर मी परिक्रमा कशी करू शकतो अशी मी मनामध्ये इच्छा केली आणि ओंकारेश्वरला इथं आलो. आणि ओंकारेश्वरला आल्यानंतर मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती ब्रह्मपुरी घाटावर गेल्यानंतर मी त्या ठिकाणी एक कोणतरी अज्ञात व्यक्ती, जो माझ्या अनोळखी व्यक्ती आला आणि अनोळखी व्यक्तीनं बरं बघा, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे फळ, यांच्या मनामध्ये निश्चय होती आणि निष्ठा होती परिक्रमा करण्याची. तर त्यांच्या मनामध्ये आल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी मा नर्मदा मैयाला प्रार्थना केली किनाऱ्यावरती जाऊन, तर कोणतरी अनोळखी व्यक्ती जवळ आल्यानंतर त्यांनी विचारलं की तुम्ही कुठून आहात. त्यांनी सांगितलं की मी महाराष्ट्रातील या या ठिकाणी आहे, तर परिक्रमा करण्याची इच्छा आहे. असं म्हटल्यानंतर माझ्याकडे काहीही साहित्य नाही. तर त्या व्यक्तीने सांगितलं तुम्ही फक्त मला अर्धा तास द्या, अर्धा तासामध्ये मी तुमचं संपूर्ण साहित्य परिक्रमेचं तुम्हाला याच ठिकाणी आणून देतो, तुम्ही तुमची परिक्रमा करू शकता. असं म्हटल्यानंतर अर्धा तास पाऊण तास एका तासाच्या आतमध्ये त्यांना संपूर्ण परिक्रमेचं साहित्य एक अनोळखी व्यक्ती अनोळखी व्यक्तीला आणून देतो, तर यामध्ये मा नर्मदा मैयाचीच कृपा असावी लागते. म्हणून भगवंतावरती श्रद्धा असावी, मनामध्ये निश्चय असावे, निश्चय असावा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेचे फळ. त्यांचं निश्चय पक्का होता, त्यांना फळही भेटलं. त्यांनी मला सांगितलं, महाराज माझ्याकडे परिक्रमेचं सर्व साहित्य आहे, मी एक रुपयाही न घेता माझ्याकडे सगळं साहित्य मला प्राप्त झालेलं आहे, पण मी आता परिक्रमा करू शकत नाही, म्हणून मी पुढच्या वर्षी त्रिपुरारी पौर्णिमेनंतर परिक्रमा उचलू शकतो असं त्यांनी सांगितलं. त्यांना मीही तेच सांगितलं की तुम्ही सध्या परिक्रमा उचलू नका. परिक्रमा करताना संपूर्ण मा नर्मदा मैयाच्या तुम्ही विश्वासावर परिक्रमा करा, तुम्हाला एक रुपयाही गरज पडणार नाही. जरीही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं साहित्य घरून जरी घेऊन गेलात, तुम्हाला एक ट्रॅकिंग बॅग लागेल. मी सगळं साहित्य तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तरीही तुम्ही चालू परिक्रमेमध्ये देखील तुम्हाला विशेष महत्त्वाचं सांगतो की चालू परिक्रमेमध्ये देखील तुम्हाला जाता येता जे काही लोक भेटतात, जे काही मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार भेटतात, तेही तुम्हाला दक्षिणा देतात. राहिला विषय दक्षिणेचा, दुसरा विषय चालू याच्यामध्ये तुम्हाला जेवणाची व्यवस्था सुद्धा मा नर्मदा मैया ही करत असते. कारण आमचा अनुभव आहे, माझा परिक्रमामध्ये असा नियम होता की स्वतःच्या पैशाने एक रुपयाचाही काही विकत घेऊन खायचं नाही. तरीही मी सहा महिने परिक्रमा केली. साधारणपणे माझा स्वतःचा अनुभव आहे, सहा महिने मी एकही रुपयाचं विकत काही घेऊन खाल्लेलं नाही. तरी मग मी माझी परिक्रमा पूर्ण कशी केली असेल? त्यामुळे परिक्रमेमध्ये तुम्हाला जास्त कुठेही खर्चाची गरज पडत नाही. जर तुम्हाला बाहेरील खायची असेल, इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता. सोबत तुमच्या थोडेफार पैसे असावेत. पूर्ण परिक्रमेमध्ये तुम्ही तीन ते चार हजार म्हणा किंवा पाच हजार सोबत ठेवू शकता, त्याची गरज पडेलच असं नाही. कारण काय होतं, ज्यावेळेस माणसाला कधी कधी अडचण येते, अडचण म्हणजे मेडिकलचा प्रॉब्लेम आला, कोणाला काही प्रॉब्लेम आला, अर्जंट घरी जायचं असेल, काही प्रॉब्लेम आला, काही काही ठिकाणी नावडीला पैसे लागतात, तर काही काही ठिकाणी जे नावेतून तुम्हाला पार करतायत ना, काही काही ठिकाणी पैसे घेतात, काही काही ठिकाणी घेत नाहीत. जी नावडी असते आपली विमलेश्वर ते मिठी तलाईची नावडीचा प्रवास आपला साधारणपणे अडीच ते तीन तासाचा असतो. अडीच ते तीन तासाचा प्रवास असल्यामुळे पायी परिक्रमावासियांकडून दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी अडीचशे रुपये हा चार्ज आकारलेला होता. आता यंदाचा काही मला माहिती नाही, पण साधारणपणे मागच्या वर्षाचा मी आपणास सांगत आहे. त्यामुळे तुम्हाला नावडीचा सगळ्यात जास्त खर्च विमलेश्वर ते मिठी तलाईपर्यंत येतो. आणि जरीही तुमच्याकडे एक रुपयात देखील नसला तरीही तुमची त्या ठिकाणी तुम्हाला नेणारे फ्रीमध्ये सुद्धा नेतात. मा नर्मदा मायाची कृपा आघात आहे.
म्हणजे सांगावी तेवढी एक सांगत असताना काय मी त्यांचं वर्णन करू शकत नाही. त्याचा अनुभव जो घेतलेला आहे तो अनुभव सुद्धा, तो गोड अनुभव तुम्ही सुद्धा घ्यावा हीच माझ्या मनामध्ये इच्छा आहे. म्हणून परिक्रमेमध्ये जाताना खर्चाची अजिबात चिंता करायची नाही. तुम्ही आहे त्या शरीराच्या कपड्यावर जरी गेलात ना तरीही तुम्ही परिक्रमा करून घरी येऊ शकतात. आणि भरपूर साहित्य जरी नेलं आणि मा नर्मदा मैयावरती जर विश्वास नसाल तर तुम्ही ती परिक्रमाही पूर्ण करू शकत नाही. साधारणपणे मा नर्मदा मैयाचा जो परिक्रमाचा जो भाग आहे तीन हजार सहाशे किलोमीटरच्या वरचा भाग आहे, म्हणजे छत्तीसशे किलोमीटरच्या वरचा भाग आहे, त्याच्यापेक्षा खाली नाही. चालत असताना परिक्रमेमध्ये तुम्हाला कशा कशाची गरज पडते, तुम्हाला भोजन देखील आश्रमात भेटतं. तुम्हाला भोजन एखादा गृहस्थी आपल्या घरामध्ये थांबून सुद्धा भोजन घालू शकतो, घालतात, कित्येक वेळा घालतात. साधारणपणे मी तुम्हाला सांगतो, माझा जो नियम होता, मी साडेपाच ते सहा महिने एकही रुपया स्वतःवरती खर्च केलेला नाही. मला जी काही दक्षिणा भेटायची ती दक्षिणा मी घ्यायचो आणि जे काही लहान मुलं असायचे त्यांना चॉकलेट घेऊन चॉकलेट वाटायचो, किंवा ज्यांना परिक्रमावासियांना गरज आहे, एखाद्याला कपडा एखाद्याला चप्पल असेल नसेल, कारण मी दानशूर नाही, ते माझं काहीही नाही, त्याच्यावरती माझा काहीही अधिकार नाही. जे मा नर्मदा मैयाने मला दिलेलं होतं तेच मी माझं न समजता मा नर्मदा मैयाने दिलेला प्रसाद तो परिक्रमावासियांच्या सेवेमध्ये मी सतत लावत असं. घरी येताना माझ्याकडे एकही रुपया परिक्रमेचा शिल्लक नव्हता, कारण मी येत असताना सगळं त्या ठिकाणी ते मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आणि ओंकारेश्वरमध्ये जेवढं होईल तेवढं आपण त्या ठिकाणीच ते त्याचं हे करून टाकलं, परिक्रमेमध्ये सेवेमध्ये लावून टाकला. कारण तो एकही रुपया आपल्या घरामध्ये आणायचा नाही आपल्याला. ती जास्तीची इच्छा राहिली, कोणी पैसे घेऊन येतं कोणी नाही आणत. पण मी तुम्हाला सांगतो की परिक्रमेमध्ये तुम्हाला एकही रुपया लागणार नाही, कशाचीही तुम्हाला गरज पडणार नाही. एकदा एक जोड कपड्याची घेतल्यानंतर तुम्हाला एकही रुपयाची गरज पडत नाही. मेडिकल मेडिकल चालू चालूमध्ये जर तुम्हाला काही अडचण आली ना तर तुम्हाला ज्या ठिकाणी आश्रमात थांबतात त्या ठिकाणचे लोक तुम्हाला खूप प्रेम करतात आणि तुम्हाला आश्रमातून सुद्धा मेडिकल दवाखान्यात घेऊन जात असतात. एवढंच नाही, कशाचीही कमतरता पडू द्या, फक्त मनात एक विषय यावा की मला ही गोष्ट पाहिजे, ती एका तासाच्या आतमध्ये चालू चालू मध्ये तुम्हाला ती वस्तू प्राप्त होत असते. एकदा घडलेला प्रसंग आहे, उन्हाळ्याचे दिवस चालू झाले होते, मार्च एप्रिलच्या दरम्यानची गोष्ट आहे. चिरई डोंगरीचा प्रसंग आहे. चिरई डोंगरीमध्ये जात असताना एक मातोश्री माझ्यासोबत होत्या, सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या आजीबाई माझ्यासोबत होत्या.
सगळ्यांकडे उन्हाची टोपी होती, तर त्यांनी मला सांगितलं की महाराज तुम्ही देखील ऊन पडत चाललंय तर तुम्ही उन्हाची टोपी घ्या, कारण ऊन खूप जास्त पडतंय, उन्हाने खूप तर सूर्याच्या सूर्य भगवंताच्या तापमानाने माणसाचं शरीराला काय होत असतं त्या ठिकाणी पाणी शोषून घेतं तापमान, त्यामुळे माणसाला घाम निघतो आणि घामातून माणसाला अशक्तपणा येण्याची जास्त शक्यता असते. म्हणून तुम्ही काय करा, एक टोपी घ्या आणि ती हॅट, ज्याला हॅट म्हणतात, ती टोपी घेऊन तुम्ही डोक्यात उन्हापासून स्वतःचा बचाव करा. त्यासाठी तुम्ही एक टोपी घ्या. तुम्ही घेत नसाल तर आम्ही घेऊन येतो, त्यांनी सांगितलं. त्यांना मी एकच सांगितलं की थोडासा धीर धरा, ज्यावेळेस तुम्ही परिक्रमात चालताय, मा नर्मदा मैयाच्या भरोशावरही चालताय ना, तर ज्यावेळेस मा नर्मदा मैयाला आपली काळजी वाटेल ना, ती आपली परिक्रमा आहे. तर त्यांनी सांगितलं महाराज पण थोडंसं, म्हटलं काहीही नका, तुम्ही थोडंसं धीर धरा. तिथून पुढं गेल्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये <clears throat> अर्धा तासाच्या आतमध्ये एक कोणतरी मोटरसायकलवरती येणारा जो मंडला जिल्ह्याचा एक राहणारा रहिवासी होता, तर मंडला जिल्ह्याचा रहिवासी असल्यामुळं तो आम्हाला त्या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी ती गोल टोपी वाटत होता उन्हासाठी. साधारणपणे बघा, मनामध्ये आल्यानंतर तुम्हाला तत्काळ पुढे ते फळ भेटत असतं. म्हणून तुम्ही थोडासा धीर धरला पाहिजे. तुम्हाला एकही रुपयाची गरज पडत नाही परिक्रमेमध्ये, कुठेही एक रुपया लागत नाही, नसला तरी तुम्ही परिक्रमा करू शकतात. आणि स्वतःच्या बळावरती लाख रुपये सुद्धा घेऊन गेलात ना तरी स्वतः परिक्रमा नाही करू शकत. म्हणून जात असताना पूर्णपणे मा नर्मदा मैयावरती विसंबून जा आणि मा नर्मदा मैयाला एकच सांगा, तुला जे करता येईल तारीशी तरी तारी मारी, जवळी अथवा दुरी दली, घाली संसारी अथवा नको. मा नर्मदा मैया, पुन्हा जर मला माझ्या घरी पाठवायचं असेल तर माझी परिक्रमा तू तुझ्या पद्धतीनं करून घे. मी सांगतो शेवटपर्यंत मला कधी सर्दी खोकलाही झालेला नाही, काहीही झालेला नाही. सुंदरपणे मा नर्मदा मैयाचं पवित्र जल असतं, त्या जलामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची चाळण गाळण लावण्याची गरज नाही, फिल्टरची वाट सुद्धा बघण्याची गरज नाही. असं तुम्ही पाणी घेऊ शकता आणि असं तुम्ही पाणी पिऊ शकता, म्हणून तुम्हाला बिसलरीचीही गरज पडत नाही. तब्येतीला कुठल्याही प्रकारची तकलीफ होत नाही परिक्रमेमध्ये. वयाप्रमाणे सांगतो, नाही तर म्हणताल महाराज म्हातारे माणसांना तकलीफ होते, काय खोटं बोलताय. म्हातारे माणसाची गोष्ट वेगळी आहे. आमचे नवतरुण जे असतील, तुम्ही जर परिक्रमेमध्ये जास्त पळण्याचा एक जर प्रयत्न केला तर तुमचे गुडघे पाय दुखू शकतात. परिक्रमा ही आल्हादपणे करावी, ज्याप्रमाणे धीरे धीरे करावी, करून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता आपली परिक्रमा देखील पूर्ण व्हायला पाहिजे आणि ती झाली पाहिजे. कधीही सायकलेचा म्हणजे सायकलवर बसण्याचा, गाडीवर बसण्याचा, मोटरसायकलवर बसण्याचा, फोर व्हीलरमध्ये बसण्याचा प्रसंग आपल्यावरती नाही यावा आणि परिक्रमा आपली पूर्णपणे पायाने सक्षमरित्या पार पडावी असं वाटत असेल तर परिक्रमा ही दिवसाला तुम्ही तीस ते चाळीस किलोमीटर हमखास चालू शकता, आरामाने चालू शकता. अशीच परिक्रमा करा, म्हणजे तुम्हाला मेडिकलचाही प्रॉब्लेम येणार नाही आणि खर्चाचीही गरज पडणार नाही. चालू चालूमध्ये तुम्हाला कितीही खायला भेटतं आणि जरी तुम्हाला वाटलं की पैशाची गरज पडते तर चालू चालूमध्ये फोनपे सगळ्यांकडे आहे, तरीही तुम्ही घरून पैसे मागू शकतात. पण मी एकच सांगल, मा नर्मदा मैया तुम्हाला तिकडे गेल्यानंतर, कारण काय होतं की मा नर्मदा मैया ही तुम्हाला तेव्हाच परिक्रमाला बोलवते जेव्हा तुमची सगळी व्यवस्था मा नर्मदा मैया लावते पूर्ण परिक्रमेची. संध्याकाळचा मुक्काम कुठं ठेवायचा, याचा दुपारचा भोजनाचा टाइम कुठं आहे, सकाळचा नाश्त्याची वेळ आहे, नाश्त्याची वेळ आहे, नाश्त्याचं गाव कोणतं आहे, कोणत्या घरी याची नाश्त्याची आहे, हे कोणालाही मनामध्ये माहिती नसतं. तरी देखील कोणीही परिक्रमावासी उपाशी राहत नाही. स्वतः आपण कितीही पैसे जरी दाखवलेत ना, विकत घ्यायला गेल्यानंतर विकत सुद्धा काही भेटत नाही. म्हणून पैशाच्या बळावरती परिक्रमा करू नका, विश्वासाच्या बळावर परिक्रमा करा. आणि विश्वास तो पण माणसावरती विश्वास ठेवू नका, माणूस हा विश्वासास पात्र ठरत नाही. म्हणून मा नर्मदा मैयावरती विश्वास ठेवा आणि तुम्ही खाली हाताने जरी गेलात तरी परिक्रमा उत्तमरित्या करू शकतात. म्हणून शेवट एकच सांगाल, मा नर्मदा मैयावर विश्वास ठेवा आणि परिक्रमेला जा. परिक्रमा तुमची एकदम सफलतापूर्वक प्राप्त होईल, फळही प्राप्त होईल तुम्हाला. जास्त तुम्ही मा नर्मदा मैयावरती विश्वास ठेवून परिक्रमा जर केली तर तुम्हाला एकही रुपयाची गरज पडत नाही. आणि स्वतःच्या बळावरती जर प्रयत्न केला तर तुम्हाला गाडी, सायकल, मोटरसायकल, फोर व्हीलरमध्ये बसल्याशिवाय पर्याय जमत नाही. बहुतेक जण आम्हाला सांगतात, महाराज आम्ही सत्तर दिवसामध्ये परिक्रमा केली, साठ दिवसामध्ये परिक्रमा केली. आनंदाची गोष्ट आहे, सगळ्यांची शरीरयष्टी एकसारखी नसते, त्यामुळं आपण आपली शांततेत परिक्रमा करा. श-, परिक्रमेचा अनुभव घ्यायचा असेल तर पूर्ण परिक्रमा पायी करा आणि कशाचीही चिंता करू नका. चिंता ज्यावेळेस जाईल आणि नर्मदा मायाचं चिंतन जेव्हा घडल त्या टायमाला अनुभव घेत. मी माझ्या अनुभवाच्या बळावरती तुम्हाला सगळ्यांना ही माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर ही उपयुक्त माहिती वाटत असेल तर आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचावे असं ज्यांना वाटत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली एक आम्हाला कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्कीच द्या, कारण आम्ही हा व्हिडिओ बनवत असताना जे कोणी आमचे मायबाप प्रेक्षक असतील त्यांच्या विचारलेल्या प्रश्नावरती आम्ही हे उत्तर देण्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवत असतो आणि उत्तर देण्याचा एक प्रयत्न करत असतो. जर कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न असेल परिक्रमेबद्दल तर आम्हाला जेवढं माहिती असेल त्याच्या आधारावरती आपल्या प्रश्नाचा आम्ही उत्तर देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो आणि ते करतो. जर समाधान झालं असेल तर कमेंटमध्येही आपलं समाधान लिहून आम्हाला पाठवावे. चला तर आजच्या व्हिडिओसाठी पूर्णविराम इथंच घेतो. भेटूया नवीन माहिती घेऊन येतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.